जितेंद्र आव्हाड आमचे राजकीय विरोधक असले तरी मला वाटतं की त्यांच्याकडून ते कृत्य नजर चुकीनं झालेलं आहे. या प्रकरणाचा बाऊ केला जात आहे. इम्तियाज जलील. सध्याचं सरकार हे मनुस्मृतीतील श्लोक शालेय शिक्षणात आणू पाहत आहे, याला आमचा कडाडून विरोध आहे, असं म्हणत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी काल महाड गाठलं. महाडच्या चवदार तळ्यावर त्यांनी मनुस्मृतीचं दहन केलं. यावेळी त्यांनी मनुस्मृतीच्या प्रती फाडल्या. त्यावेळी आव्हाडांकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेलं पत्रक फाडलं गेलं. मात्र आपल्याकडून ही कृती अनावधानाने झाली असल्याचं स्पष्टीकरण जितेंद्र आव्हाडांनी दिलंय. पण या मुद्द्यावरून राज्याचं राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे आणि या सगळ्यावर MIMची भूमिका काय? खासदार इम्तियाज जलील यांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. जितेंद्र आव्हाड आमचे राजकीय विरोधक असले तरी मला वाटतं त्यांच्याकडून ते कृत्य नजर चुकीनं झालेलं आहे आणि या प्रकरणाचा बाऊ केला जातो आहे, कारण त्यामागे राजकीय षडयंत्र आहे. शालेय पुस्तकात मनुस्मृतीतील विचारांचा धडा आणणं हे कितपत योग्य आहे, असं जलील म्हणाले. तेव्हापासून नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तेव्हापासून शाळेतल्या मुलांना देखील माहिती झाले की माझ्या शेजारचा कोणत्या जातीचा आहे. जातीपातीचं शिक्षण आपण अभ्यासक्रमात आणत आहोत हे दुर्दैवी आहे. आपण कोणतेही पक्षाचे असू द्या, मात्र आपण सर्वांनी एकत्र येऊन त्याचा विरोध करायला हवा. जातीपातीचं राजकारण करणार असाल तर आपली पिढी कुठे झाली याचा सर्वांनी विचार करायला पाहिजे, असंही त्यांनी म्हटलं आहे.
आव्हाड राजनैतिक दृश्य आपण बघितलं तर ते आमचे विरोधातले आहे, पण जे मी प्रकरण बघितलेलं आहे, मी प्रामाणिकपणे मला असं वाटतं की ते नजरचुकीने ते झालेलं असेल आणि त्याचं जे बाऊ करण्यात येत आहे, त्याचा विरोध ज्या प्रकारे, ते फक्त एक राजनैतिक षडयंत्र आहे असं मला वाटतं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.